नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत राजेश हा अंजलीची तब्येत कशी आहे पाहायला जातो, चौकशी करायला, नाटकं करायला जातो आणि त्यावेळेला अर्णवचा संताप होतो. तू तर माझ्या डोळ्यासमोर पण येऊ नको, तू मला माझ्या डोळ्यासमोर दिसला तर तुझा जीव घ्यावा असा वाटतो. त्यावेळेला राजेश म्हणतो, अरे तुझ्या बायको बहिणीचा नवरा आहे मी, माझा कशाला जीव घेतोय, नाही तर तुझी बहीण माझ्याशिवाय जगणार नाही माहिती आहे ना, जगू दे मला, तूही आता माझ्या नादी लागू नको, तूही तुझे कामधंदे बघ, असं त्याला धमकी देत राजेश शांत बसवण्याचा प्रयत्न करतो. इकडे ईश्वरीच्या वडिलांना डिस्चार्ज मिळतो. डॉक्टर पथ्य पाणी सगळं सांगतात आणि एक मनात विश्वास ठेवा, तुम्ही लक नक्की बरे व्हाल आणि स्वतःच्या पायावर चालाल असं म्हणत डॉक्टर त्यांना शुभेच्छा देतात बरं होण्यासाठी आणि निघून जातात. ईश्वरी आता मी बिल भरते मग आपण घरी जाऊया असं म्हणत असतानाच तिला समोरून एक व्यक्ती आलेला दिसतो. त्याने त्या तिला सांगितलेलं असतं की एन जी ओने तुमचे सगळे काही पैसे भरलेले आहे, त्यामुळे तुम्हाला आता घरी जाता येईल. असं म्हटल्यानंतर एन जी ओमधून कोणी एवढे पैसे बिल भरलं? त्यावेळेला ते सांगतात आम्ही नाव नाही सांगू शकणार. आणि ह्या गोष्टीचा आनंदही ईश्वरीला होत असतो की आपली इतकी मोठी मुसीबत म्हणजे बिल भरणं हे आपोआपच झालं, देवाची कृपा, गणपती बाप्पाचे खूप आभार असं म्हणत ती ते लेटर घेते आणि घरी जायला निघू लागतात. पण बा इकडे आत्याने एक विषय काढला, राजेश अजून राकेश अजून आला नाही. राकेशचं नाव घेतल्या घेतल्या ईश्वरीच्या बाबांच्या चेहऱ्यावरचा रंग चढून जातो आणि मग ती त्या सांगू लागते, आता ह्या दोघांच्या लग्नाची लवकरात लवकरच आपण तयारी करायला हवी. दादा आता तू ठणठणीत बरा झाला. ईश्वरीने तर पणच घेतला होता की तू तोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत लग्न करायची नाही, आता तू आलाय ना, आता लग्न करायला हवं. त्यावेळेला ईश्वरीचे बाबा तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करू लागतात, पण त्यांना काय बोलायचं आहे कुणाला काही समजेना. खरं तर त्यांना सांगायचं आहे लग्न करू नको, लग्न करू नको, पण आता ईश्वरीला हे गूढच कळेना की बाबा काय सांगण्याचा नक्की प्रयत्न करताय. हे गूढ उकलू शकेल का आपली ईश्वरी? बाबांच्या डोळ्यातलं सत्य तिला समजेल का? हे सगळं पाहायला आपल्याला आवडेलच. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळेल. अंजलीची तब्येतीची काळजी आजीला वाटत असते आणि आकाश सांगू लागतो की ताई आता घरी येतच आहे, काही काळजी करायचं कारण नाही, ताई एकदम ठणठणीत आहे असं म्हणत असतानाच लावण्या एक प्रश्न विचारते, कोणत्या हॉस्पिटलला तुझ्या ताईला ॲडमिट केलं होतं? आणि मग तो सांगू लागतो ज्या हॉस्पिटलमध्ये ईश्वरी होती त्या. वल्लवी म्हणते पाहिलं ना, आणि लावण्याही ना ही ईश्वरी माझ्या अर्णवला कायम स्वतःच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असते आणि तो प्रयत्न तिचा आजही चालूच आहे. बघ ना, पूर्ण सिटीमध्ये तेच एक हॉस्पिटल होतं का जिथे त्यांनी जायला हवं होतं, ते ती मुलगी त्याला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते. आजी म्हणते अगं असं कसं शक्य आहे, त्या मुलीला जाळ्यात ओढायचं असतं तर ती गोड गोड बोलली असती, तिने तर आपल्या अर्णव थेट आरोप लावला, त्याला जेलमध्ये टाकलं आणि एवढं सगळं होऊन ती मुलगी कशी काय तिला त्याला जाळ्यात ओढू शकते. खरं तर वल्लवी सा पटवून सांगते की हेच खरं आहे. आणि ती त्याला जाळे तोडण्याचा प्रयत्न करते. आपण लवकरात लवकर लावण्याचं आणि त्याचं लग्न लावून द्यायला हवं. या गोष्टीवरती आता आजीही विचार करत असते. हे सगळं बोलणं अंजली आणि मामाही ऐकतात. बाहेर गाडी पार्किंग करत असताना अर्णवला पाठीमागून चिंटू असा हा आवाज येतो. अर्णव मागे वळून पाहतो तर रा राजेश आलेला असतो. त्याला तो दम देत असतो, तू कशाला आला आहेस, काय काम आहे तुझं इथं? त्यावेळेला तो म्हणतो, अरे चिल मार, मी तुझ्या बहिणीचा नवरा आहे तर मी येणारच ना, आणि मला तिची तिची पण काळजी घ्यायची हो की नाही? आणि तुलाही एक गोष्ट सांगायला मी आलो आहे, लावण्याशी येत्या पाच सहा दिवसात तू लग्न करायचं, जर केलं नाही तर तुझ्या बहिणीचं जीवाला तुला मुकावे लागेल. तुझ्या बहिणीचा जीव घ्यायला मी मागे पुढे पाहणार नाही, मला खूप आवडतं जीव घ्यायला, आणि इकडं तर इकडे घेईलच, आणखी एक जीव घ्यायचा आहे ते म्हणजे ईश्वरीच्या वडिलांचा. याच्या आधी घेण्याचा प्रयत्न केला पण तो फार जास्त यशस्वी झाला नाही. पण आता ह्या वेळेला तिलाही मारल आणि तिच्या बाबांनाही मारल, पण तुला तीन तिरड्या नेता येईल ना रे, असं म्हटल्या म्हटल्या अर्णवने राजेश राजेशच्या कानाखाली सनकन अशी वाजवलेली असते, कानात जाळ निघेपर्यंत. पण राकेश हा मात्र निब्बरगट्ट, त्याला काही होत नाही, कितीही मार रे तू, पण मी लग्न केल्याशिवाय राहणार नाही आणि दोन्हीही बायका व्यवस्थित सांभाळल, जसं चाललंय तसं चालू दे, असा दम देऊ लागतो. इकडे घरी आल्यावर कोणती औषधं द्यायची बाबांना हे सगळ्या गप्पा गोष्टी चाललेल्या असतानाच तिथे राजेश राकेश येतो आणि लगेचच सगळ्यांच्या समोर कौतुक करू लागतो की मी मंदिरात गेलो, तिथून अंगारा आणला, काकांसाठी खूप प्रार्थना केली काका बरे व्हावे म्हणून, काका तुम्हाला आशीर्वाद आणला आहे देवाचा, असं म्हणत त्याच्या डोक्यावरती तो क अंगारा लावू लागतो. आणि आता ईश्वरीचे बाबा त्याच्याकडे फक्त पाहण्याशिवाय काही करू शकत नाही, मोठे मोठे डोळे करून पाहत होते. जय आत्या कौतुक करू लागते, आता यांच्या लग्नाचा आपण लवकरात लवकर मुहूर्त काढायला हवा, दादाची फार इच्छा होती त्याच त्यांचं दोघांचं लग्न व्हावं, हो की नाही, आपण आता ह्या विषयावरती विचार करायला हवा, असं म्हणत असताना कधी करायचं ह्या गप्पा गोष्टी चालू असतात. पण राजेश म्हणतो काय घाई आहे, करूया ना, पण मुद्दामच त्याची नाटकं. राकेश खूप नाटकी आहे हे कुणालाही माहीत नाही. आणि इकडे राकेश ईश्वरीच्या आईवडिलांना म्हणतो की मी तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित सांभाळ, तुम्ही काही काळजी करू नका. कोणत्या मुहूर्तावरती तर चार मुहूर्त निघालेले होते, सगळ्यात पहिला जो मुहूर्त आहे ना त्याच मुहूर्तावर लग्न करायचं असं ठरलं जातं. खरं तर तो पाच सहा दिवसांनीच तो मुहूर्त आहे आणि त्या मुहूर्तावरती लग्न लावायचं ठरले. पण इकडे ईश्वरीच्या लक्षात येतं की बाबांच्या चेहऱ्यावर अजिबात तेज नाही, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय पण काय, माझं लग्न होतंय तरी त्यांना आनंद होत नाही. इकडे लावण्याशी लग्न करण्यासाठी सहा दिवसांनी जो मुहूर्त निघालाय त्याच्यावर अर्णव तयार झालेला असतो. हे ऐकल्यानंतर आजीला सगळ्यांना खूप आनंद होतो, सगळेजण आनंदी झालेले असतात. आता लग्नाची भरभरून तयारी सुरू होणार आणि त्या क्षणाला इकडे राकेश सांगायला येतो की माझंही लग्न तुझं लग्न एकाच दिवशी आहे, त्यामुळे तू माझ्या लग्नात विघ्न पाडायला येऊ नको, तू तुझं लग्न व्यवस्थित पार पाड आणि मला माझं लग्न व्यवस्थित पार पाडू दे. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहायला आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.